नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, आपण हे जे व्यक्ती बघत आहात, आज यांची मला अचानक भेट झाली जालन्यामध्ये. दिपक जी बुनगे सर आज आलेले आहेत. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुकामध्ये राहत असलेले दिपक जी बुनगे सर म्हणजे फार मोठे युट्यूबर आहे. आपली शेती आपले प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाने हे एक यूट्यूब चॅनल चालवतात आणि आज जालना शहरामध्ये मामा चौकाजवळ असलेलं भूषणजी सुराणा यांचं भूषण ट्रेडिंग कंपनी येथे सर आलेले होते. मला अचानक दिसले, सर भेटले म्हणून मी थांबलो. आणि खरंच तुम्हाला सांगतो की यांना फक्त मी आत्तापर्यंत मोबाईल यूट्यूबच्या चॅनलवर मोबाईलवर बघत होतो, पण आज सरांची प्रत्यक्षात भेट झाली आणि बघून खूप आनंद झाला की दिपक जी बुनगे सर मला भेटले आणि माझ्यासोबत आहे. मला तर खूप आनंद झाला. आपण सरांना विचारूया, तुम्हाला कसं वाटलं? <laughs> जवळ घे भैया.
धन्यवाद धन्यवाद. अ, शेतकरी मित्रांनो, रामराम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. मला आपली शेती आपली प्रयोगशाळा अशा माध्यमातून आपण पाहतच आहात. अ, भाऊंचं चॅनल एक अ, रवी रविचंद्र खर्डेकर मंदिराविषयी आणि मंदिराच्या इतिहासाविषयी त्यांचं फार चांगलं इतिहास पण, अ, इतिहास अभ्यासक पण आहे आणि व्हिडिओ टाकता सुद्धा खूप चांगले.
ravichandra Khardekar.
तर मी त्यांचे व्हिडिओ बघत असतो आणि नेमकं इथं भेट झाल्यानंतर त्यांना जशी अ, खुशी झाली तशी मलाही खुशी झाली. आणि नेमकं बंधूचं इथं दुकान आहे, दुकानामध्ये भेट झाल्यानंतर खूप बरं वाटलं. आणि आपल्या भागातले जे युट्यूबर आहेत त्यांनी असं प्रकारे काम करणं फार खा एकदम अ, सुख देऊन जातं, चांगलं वाटतं.
नक्कीच. सरांची जी मी यूट्यूब यूट्यूब चॅनल बघतो, आपली शेती आपली प्रयोगशाळा, मी तुम्हाला सर सांगू इच्छितो, मी फॉलोवर आहे आणि नेहमी यांचे नवीन नवीन प्रयोग, यांचे नवीन नवीन व्हिजिट बघत असतो. स्वतः सर फक्त दुसऱ्याचे शेती आणि दुसऱ्याचे प्रयोग न दाखवता ते स्वतः त्यांच्या शेतामध्ये काम करतात, शेतामध्ये काम करतात, ते शेड बांधतात, ते जे जे काम करतात स्वतः ते सुद्धा ते दाखवतात, न की फक्त लोकांचे दाखवतात. तर त्यांच्यामुळं आम्हाला सुद्धा प्रेरणा येते की बाबा आपल्याला पण शेती आहे, शेती आहे, पाणी आहे, मग आपण नुसतं नोकरी किंवा धंदा याच्या मागं न लागता त्या शेत्या शेतीमध्ये पण आपण काहीतरी उत्पन्न काढू शकतो. आणि शेळी पालन म्हणा, कुक्कुटपालन म्हणा, रेशीम उद्योग म्हणा, त्याच्यानंतर आता अजून काही इतर काही उद्योग जे आहेत शेतीच्या शेतीवर अवलंबून, लसण घास म्हणा, ते नवीन नवीन उद्योग आपण त्याच्यामध्ये चालू करू शकतो. खरंच सर तुम्हाला आज भेटून आनंद झाला आणि नेहमी तुमची भेट व्हाव आणि तुमचं मार्गदर्शन ला लाभाव. आणि सरांचं मार्गदर्शन मी नेहमीच फोनवर घेत असतो, नेहमी फोनवर बोलणं असतं, पण आज नेमकी सरांची अचानक भेट झाली. योगायोगाने सरांचे पाहुणे पण इथं सरकटे आम्हाला भेटले, तर त्याच्यापेक्षा अजून जास्त आनंद झाला. आणि यूट्यूब चॅनलमुळं आपण ज्या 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 नवीन बघतो गोष्टी बघतो, जसं सरांनी सांगितलं की मंदिर आणि ऐतिहासिक गोष्टी हा माझा विषय आहे, त्यामुळं मला असं कुठंतरी वाटलं की मला मोडी भाषा पण शिकली पाहिजे, म्हणून मी थोडी मोडी भाषेला शिकायला प्रयत्न केला आणि <coughs> उर्दू भाषा वाचायचा सुद्धा प्रयत्न केला. जर कोणाला काही अडचण आली, तुम्ही जर उर्दूचे आकडे मला फक्त आकडे टाकले तर मी आकडे नक्की वाचू शकतो. आणि उर्दू मोडी भाषेचे थोडेफार काही शब्द मी आता मोडी भाषा शिकायला लागलो म्हणून थोडीफार मोडी वाचू शकतो. आणि सरांना मी सांगू इच्छितो की मी माझ्या आजोबाकडून शिकलो. माझ्या आजोबाला माझ्या आजोबा एकशे बारा वर्षाचे होऊन गेले, त्यानंतर ते वारले. माझ्या आजोबाला उर्दू, मोडी, गुजराती, मारवाडी, हिंदी या पाच सहा भाषा येत होत्या आणि माझ्या आजोबांनी मला शिकवलं. आणि मी मोडी भाषेची महाराष्ट्र शासनाची गव्हर्नमेंटची एक्झाम पास आहे.
वा वा.
म्हणजे आज जर आपण एखादा कागद मोडीचा ट्रान्सलेट करून दिला आणि त्याच्यावर शिक्का मारला की समाजमित्र रविचंद्र जगन्नाथ खर्डेकर जालना ट्रान्सलेटर म्हणून, तो तो कोर्टात सुद्धा ग्राह्य धरला जाऊ शकतो.
वा वा.
कारण की जालना शहरामध्ये तरी आता मोडी भाषा वाचणारे कोण नाही. ज्यांच्या घरामध्ये शंभर वर्ष जुनं व्यक्ती आहेत ते शंभर जुने वर्षाची व्यक्ती वाचू शकतात, किंवा जी पुढची पिढी शिकली आता ती खरी शोकांतिका आहे आपली. जसं आता आपण बघतो की मोडी भाषेचे अभ्यासक खूप कमी पडायला लागले आणि शासन यावर हातबल आहे की मोडी आणि फारसी भाषा शिकणारच कोण नाही, वाचणारं कोण नाही. खरं तर आता यूट्यूब इतकं पुढे गेलेलं आहे, यूट्यूबच्या माध्यमाने त्या मोडी भाषा प्रत्येकाने शिकली पाहिजे एक छंद म्हणून.
तुम्हाला विनंती राहील, तुम्ही सुद्धा मोडी भाषा कशी वाचावी याचे व्हिडिओ नक्कीच तुमच्या चॅनलवर टाका.
अच्छा, <laughs> चालेल चालेल, धन्यवाद.
धन्यवाद. जय हरी. राम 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 राम.
जय हरी रामकृष्ण.